मेरी क्रिसमस सगळ्यांना. आणि हे बघा, मी इकडं फिरायला आलोय. मी फिरायला आलोय आणि मी इकडं शॉपिंग करायला आलोय.
तुझा चेहरा आला रे.
आणि मला पडले आहेत सुट्ट्या, ते पण ह्याचे क्रिसमसचे. तर सगळ्यांना क्रिसमसची शुभेच्छा. आणि आज आहे एकतीस डिसेंबर. मला क्रिसमसच्या सुट्ट्या पडल्यात म्हणून मी मम्मीला बोललो, चल ना मामा कुठंतरी फिरायला जाऊया.
ये बाळा, नीट उभा राहा.
तर मम्मीनी सुट्टी घेऊन आम्ही फिरायला गेलो इकडं. आणि मग त्याच्यानंतर आम्ही इकडं फिरतोय. आणि हे आहे, आम्ही ऑटोमॅटिक शिडीवरनं इकडून खाली उतरतो आहे आणि मी मम्मीसोबत आहे.
कुठे आहे बासरीवाला?
तर आता आम्ही इकडं फिरायला आलो आहे आणि ऑटोमॅटिक शिडीने आम्ही वरती खाली जात जात होतो.
तर मंडळी पहा, थोडं शॉपिंग करण्यासाठी म्हणजे थोडंसं टी व्ही आमचा खराब झाला होता, त्यामुळे मी जरा टी व्हीचे भाव काढायला गेली.
सिद्धू,
तर आजकाल सरळ बोलतात की छोटे टी व्ही बंद झाले, तुम्हाला ज जास्त करून तेवीस इंचाचाच टी व्ही घ्यावा लागेल.
असं घेत जायचं. चल पिल्लू ताई भेटते.
ते पाहून तर माझं डोकंच खराब झालं. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा दिवस मुलाबरोबर घालवला. थोडंसं टी व्हीचा भाव काढले काय आहेत, आणि त्यानंतर आम्ही फिरत राहिलो इकडे दादरमध्ये, जे आहे कपड्यांचं माहेरघर. त्यानंतर फिरून झाल्यानंतर बच्चे कंपनीला लागली भूक आणि संध्याकाळचे वाजलेले आठ. त्यानिमित्ताने मी मागवला ओनियन उत्तप्पा, चीज उत्तप्पा आणि आमच्या चिरंजीवांना आवडतो तो म्हणजे पावभाजी. त्यांनी आधीच खाऊन घेतली. पुन्हा एकदा ओनियन उत्तप्पा मागितला. तर मंडळी, अशा प्रकारे आजचा दिवस होता. मस्त फिरण्यामध्ये मुलांना सुट्टी असली की मुलं असेच आग्रह करत असतात.
जेवढं जाते तेवढं
त्या बघा, पैसे देऊन ह्या ही वेळ परत येत नाही. आपण किती नंतर पैसे कमवले तरी त्याला काही अर्थ नसतो. मुलांच्या लक्षात गा राहतं ते फक्त काय, तर आपल्या आईवडिलांनी आपल्याबरोबर किती वेळ घालवला. आणि हेच छोट्या छोट्या गोष्टी त्या मनामध्ये ज राहतात. त्या म मुलांचं वय निघून जातं, मुलं मोठी होतात, पण मुलांबरोबर घालवलेला वेळ मुलं नक्कीच लक्षात ठेवतात. तर ब्लॉग कसा वाटला नक्कीच सांगा. चला, आता आम्ही निघालो आहे घरी. परतीचा प्रवास. रात्रीच्या वेळी कशी लाइटिंग आहे पाहू शकता तुम्ही. इथे मला रस्त्यामध्ये जाताना खूप आर्ट क्राफ्टचं दुकान भेटलं आणि त्या क्राफ्टच्या दुकानामध्ये तुम्ही पाहू शकता लाकडापासून बनवलेली राधाकृष्णाची मूर्ती तुम्ही पाहू शकता.
पूर्ण लाकडी वस्तूं लाकडापासून बनवलेल्या ह्या वस्तू आहेत आणि तेच आम्ही पाहत होतो. खूप छान छान अशा फ्रेम पण होत्या. तर मंडळी, ब्लॉग आवडला तर नक्कीच लाईक करा. चला बाय, शुभरात्री.
झालं का?